नमस्कार, मी प्राध्यापक विनोद कांबळे आणि आपण पाहतात Bahujan Awaj News. सतत 18 तास अभ्यास उपक्रमातून विद्यार्थ्यांनी केले महामानवास अभिवादन. सविस्तर माहिती अशी की सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अंजनखेड येथे संस्थेच्या अध्यक्षा विमलताई खराटे व संस्था सचिव ज्योतिबा खराटे यांच्या संकल्पनेतून तसेच प्राचार्य NS Jaiswal madam, प्राध्यापक जयकुमार खराटे यांच्या मार्गदर्शनाने भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर 2024 रोजी सतत 18 तास अभ्यास उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मागील 15 वर्षापासून हा उपक्रम या विद्यालयात अविरतपणे राबविला जातो. याद्वारे विद्यार्थ्यांना अभ्यासाची व वाचनाची आवड निर्माण व्हावी, वाचन संस्कृती दृढ व्हावी, तसेच विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढीस लागून चिंतन मनन व्हावे, त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने हा उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये इयत्ता 10वी व 12वी वर्गातील जवळपास 200 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. या स्तुत्य उपक्रमात विद्यार्थ्यांनी शांततेत व शिस्तीत अभ्यास करून आपल्या आयुष्याच्या शालेय जीवनातील वाचनाचा एक वेगळा आगळा अनुभव घेतला. या उपक्रमातील सहभागी विद्यार्थ्यांना सेवानिवृत्त शिक्षक रमेश राठोड सर तसेच दिनेश महित्रे सर, प्राध्यापक राज कांबळे यांनी बिस्किट केळीचे वाटप करून या उपक्रमाला योगदान दिले. तसेच अंजनखेड येथील रमाई महिला मंडळ तसेच तक्षशिला बौद्ध विहार समिती अंजनखेड यांच्यातर्फे उपक्रमातील सहभागी विद्यार्थ्यांना एक पेन व एक रजिस्टरचे वाटप करण्यात आले. शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना खिचडीचे वाटप करण्यात आले. या अभ्यास उपक्रमाचे उद्घाटन प्रसंगी प्राध्यापक जयकुमार खराटे यांनी प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. समारोपाप्रसंगी कुमारी शिवानी पेटकोले, कुमारी आदिती घाटगे, कुमारी सदफ इस्माईल शेख या विद्यार्थिनींनी आपला वाचनाचा अनुभव व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या उपक्रमातून आम्हाला वाचनाची आवड निर्माण होऊन अभ्यासाची गोडी निर्माण झाल्याचे सांगितले. या उपक्रमाचे आयोजन शाळेत झाल्याने वाचनाची संधी मिळाली, यासाठी शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य श्रीमती NS Jaiswal madam यांनी या उपक्रमाचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच असाच निरंतर अभ्यास करून शाळेचे आईवडिलांचे नाव उज्ज्वल करावे तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रेरणास्थानी मानून मार्गक्रमण करण्याचे आवाहन केले. यावेळी मंचावर पर्यवेक्षक NM Rathod sir, PM Chavan sir, Wajire madam, UG Shende sir, Chaudhari sir, Rabade sir तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमाचे नेतृत्व उच्च माध्यमिक विभाग प्रमुख प्राध्यापक विनोद कांबळे यांनी केले. यासाठी प्राध्यापक सतीश सुंकार, प्राध्यापक प्रेमचंद सूर्यवंशी, प्राध्यापक अनिल जाधव, प्राध्यापक राज कांबळे, प्राध्यापक प्रवीण बिरादार, प्राध्यापिका अश्विनी गोदरे, प्राध्यापिका निर्मला राठोड, बाळू कुकडे, किशोर भाऊ यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका प्रणिता गोड यांनी केले. या स्तुत्य उपक्रमाचे जिल्ह्यातून पालकवर्गातून वाचनप्रेमी वर्गाकडून कौतुकांचा वर्षाव होताना दिसून येत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.